प्रेम किंवा अनैतिक संबंधांच्या अनेक विचित्र घटना तुम्ही ऐकल्या असतीलच, पण एक अशी घटना समोर आली आहे जी एखाद्या सिनेमाच्या कथेसारखी आहे. झारखंडची राजधानी रांचीपासून एकशे पासष्ट किलोमीटर दूर पलामू जिल्ह्यातील एका शहरातील ही घटना आहे. इथे दोन वेगवेगळ्या लोकांनी एकाच महिलेवर आपली पत्नी असल्याचा दावा केला. सिनेमात तुम्ही अशा अनेक घटना पाहिल्या असतील, पण रिअल लाईफमध्ये ट्विस्ट आला जेव्हा दुसरा पती तेराशे किलोमीटर दुरून तिथे पोहोचला. पलामू जिल्ह्यातल्या एका पत्नीवर दोन पतींचा हा दावा असल्याची घटना सध्या चर्चेत आहे. ही महिला बिहारची राहणारी आहे, पण तिचा सासर झारखंड आणि हरियाणामध्ये आहे. ही घटना समोर आली तेव्हा हरियाणाहून पती आपल्या पत्नीच्या शोधात पलामूला पोहोचला. हरियाणामध्ये राहणाऱ्या पतीने आपल्या पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार पोलिसांमध्ये दाखल केली. तेच बिहारच्या नवीन नगरमध्ये राहणाऱ्या तरुणीचं प्रेम प्रकरण मेदिनी नगरमध्ये राहणाऱ्या नेपाळीसोबत होतं, ज्यानंतर काही वर्षांनी दोघांनी लग्न केलं. यानंतर लग्नाच्या काही महिन्यानंतरच तरुणी हरियाणाला गेली होती. तिथे तिने सुरेंद्र नावाच्या व्यक्तीसोबतही लग्न केलं. त्यांना मुलेही झाली आणि त्यांचा संसार आनंदात सुरू होता.